अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. माझ्या चॅनलवरती तुमचं मनापासून स्वागत आहे. येत्या एकवीस जुलैला म्हणजे रविवारी या दिवशी आलेली आहे गुरुपौर्णिमा. गुरुपौर्णिमा ही आपल्या गुरूंना समर्पित आहे. दरवर्षी आषाढ पौर्णिमेला गुरुपौर्णिमा ही साजरी केली जाते. या दिवशी अनेक जण भक्तिभावाने भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीची पूजा करतात. यासोबतच बृहस्पती देवांची सुद्धा पूजा केली जाते. जीवनातील सर्व संकट, दुःख, कष्ट दूर व्हावी आणि घरात सुख समृद्धी नांदावी यासाठी या दिवशी माता लक्ष्मीची पूजा केली जाते. कारण ही तिथी साक्षात माता लक्ष्मीला समर्पित आहे. गुरुपौर्णिमेच्या दिवशी माता लक्ष्मी ही पृथ्वी तलावरती जागृत अवस्थेमध्ये असते आणि अशा वेळी तिची उपासना सेवा करणाऱ्याला ती धनधान्य समृद्धी प्रदान करते. या दिवशी जी काही उपाय सेवा केल्या जातात त्याचे आपल्याला माता लक्ष्मीच्या कृपेने निश्चितच हे फळ हे प्राप्त होत असते. म्हणून आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. या गुरुपौर्णिमेच्या दिवशी आपल्याला उमराच्या झाडाखाली एक उपाय करायचा आहे. उमराच्या झाडाचं एक पान आणायचं आहे, औदुंबराचं तुम्हाला पान आणायचं आहे. त्या पानाचं काय करायचं आहे हे सर्व माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्वक व्हिडिओ नवनवीन पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. जेव्हा मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. हा उपाय केल्याने आपल्या आयुष्याचं सोनं होईल, आयुष्यामध्ये सोन्यासारखे दिवस येतील आणि कितीही कठीण इच्छा ही तुमची पूर्ण होईल. घराची, पतीची, मुलाची अगदी भरभरून प्रगती होईल असा हा एक उपाय आज मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर तुम्हाला काय करायचं आहे, सर्वात प्रथम उमराच्या झाडाखाली तुम्हाला जायचं आहे. तुम्हाला काय करायचं आहे, एक कलश भरून घ्यायचा आहे. त्या कलशमध्ये तुम्हाला एक चमचाभर कच्चं दूध टाकायचं आहे. शुद्ध गाईच्या तुपाचा एक दिवा घ्यायचा आहे. तुम्हाला दोन अगरबत्त्या घ्यायच्या आहेत. हळद कुंकू घ्यायचा आहे तुम्हाला आणि तुम्हाला थोडेसे अक्षदा घ्यायचे आहे. त्या अक्षदाला तुम्हाला कुंकू टाकायचं आहे आणि ते लाल अक्षदा बनवायच्या आहेत. हे घेऊन तुम्हाला उमराच्या झाडाखाली जायचं आहे, तुमच्या घराजवळ असणाऱ्या. तिथं गेल्याच्या नंतर तुम्हाला दिवा प्रज्वलित करायचा आहे, अगरबत्ती लावायची आहे. ते जल तुम्ही घेऊन गेलेलं आहे ते जल तुम्हाला अर्पण करायचं आहे. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा असं म्हणत तुम्हाला सात किंवा अकरा प्रदक्षिणा मारायच्या आहेत त्या झाडाला आणि दत्तगुरूंची माफी मागून तुम्हाला एक पान तुम्हाला आणायचं आहे. त्या उमराच्या झाडाचं तोडायचं आहे. माफी मागून तुम्हाला पान तोडायचं आहे. हे पान तुम्हाला घरी घेऊन जायचं आहे. पान घरी घेऊन गेल्याच्या नंतर ते पान स्वच्छ तुम्हाला धुवायचं आहे आणि तुम्हाला काय करायचं आहे, एका वाटीमध्ये थोडंसं कुंकू घ्यायचं आहे, ते थोडं पाणी टाकून पेस्ट बनवायची आहे आणि त्याच्यावरती आपली इच्छा लिहायची आहे आणि ती दत्तगुरूंच्या किंवा स्वामी समर्थ महाराजांच्या पुढे ते पान तुम्हाला ठेवायचं आहे. श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ या मंत्राचा तुम्हाला जप करायचा आहे. एक माळ दोन तास तिथंच ते पान ठेवायचं आहे. नंतर ते पान उचलायचं आहे आणि एक लाल कापड घ्यायचं आहे. त्या कापडामध्ये ते पान तुम्हाला बांधायचं आहे आणि जिथल्या झाडाचं तुम्ही पान तोडलं होतं, ज्या झाडाचं, त्या झाडाखाली जायचं आहे. तिथली थोडीशी माती उकरायची आहे आणि ते पान तिथं पुरून टाकायचं आहे. तुमची इच्छा सांगायची आहे आणि ते पान तुम्हाला पुरून टाकायचं आहे. हा उपाय अत्यंत प्रभावीशाली मानला जातो. गुरुपौर्णिमेच्या दिवशी तुम्हाला करायचा आहे. तर पहा, गुरुपौर्णिमा आपल्या गुरूंना समर्पित असते. गुरुचरित्र ग्रंथामध्ये सांगितलं आहे, एक वेळ ईश्वर कोपला तर गुरु वाचू शकतो, पण गुरु कोपला तर ईश्वर वाचू शकत नाही. आपल्यावरती आपल्या गुरूंचा आशीर्वाद असणे हे खूप महत्त्वाचे आहे आणि आपल्या सर्वांचेच गुरु आहेत ते म्हणजे श्री स्वामी समर्थ महाराज. त्यामुळे तुम्हाला हा उपाय करायचा आहे. त्या दिवशी तुम्हाला त्यांना प्रिय असणाऱ्या वस्तू तुम्हाला अर्पण करायच्या आहे, जसे की चाफ्याचे फुलं. तुमच्या घर देवघरामध्ये मूर्ती असेल तर मूर्तीला तुम्हाला अभिषेक घालून घ्यायचा आहे. फोटो असेल तर फोटो स्वच्छ पुसून घ्यायचे आहे. घेवड्याच्या भाजीचा तुम्हाला नैवेद्य तुम्हाला अर्पण करायचा आहे. साधी सोपी तुम्हाला ही सेवा करायची आहे. आणि तुम्ही गुरु तुम्ही गुरुचरित्रामधला पंधरावा अध्याय वाचू शकता, स्वामी चरित्र तुमचं पारायण करू शकता, तारक मंत्र म्हणू शकता, अकरा माळीचा जप तुम्ही त्या दिवशी म्हणू श करू शकता. हे तुम्हाला स्वामींना अर्पण करायचं आहे भेट म्हणून. गुरुपौर्णिमेच्या दिवशी तुम्हाला अशी अत्यंत साधी सोपी तुम्हाला सेवा करायची आहे महाराजांसाठी आपल्या. हा दिवस महाराजांना समर्पित असतो. गुरुपौर्णिमा आपल्या गुरूंना हा दिवस समर्पित असतो आणि आपल्या सर्वांचेच गुरु ते म्हणजे श्री स्वामी समर्थ महाराज. आपले सर्व विघ्न हे तुमचे दूर होऊन जातील असा हा एक छोटासा उपाय तुम्हाला गुरुपौर्णिमेच्या दिवशी करायचा आहे. हा उपाय तुम्ही दिवसभरामधून कधीही करू शकता. सकाळपासून ते तुम्ही सायंकाळपर्यंत हा उपाय करू शकता. पाच साडेपाच सहापर्यंत तुम्ही हा उपाय करू शकता, त्यानंतर करू शकत नाही. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.